नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी चायनीजच्या गाड्यावर जसं मंचुरियन भेटतं त्या प्रकारचं मंचुरियन मी आज तुम्हाला दाखवणार आहे. एकदम स्वस्त आणि मस्त वीस रुपयाच्या कोबीमध्ये अगदी प्लेट भरून आपण मंचुरियन बनवू शकतो. त्यासाठी मी काय साहित्य घेतलं आहे आणि कशी कृती केली आहे, चला तर किचनमध्ये जाऊया आणि लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कोबी घेतलेला आहे, याच्यावरचे आपण पानं काही काढून घेतलेले आहे आणि आता याला आपण किसून घेणार आहोत. पण किसणी आपल्याला ही जाड वापरायची आहे, बारीक किसणीने किसायचं नाही आहे. तुम्ही कट करूनही घेऊ शकता किंवा चॉपरमधूनही काढू शकता. असा मोठा मोठा कोबी आपल्याला असा किसून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. अशाच प्रकारे आपण सर्व कोबी इथे किसून घेतलेला आहे. सर्व कोबी किसून घेतला आहे आपण आणि आपल्याला आता कोबीचे जे Manchuriyan आहे ते एकदम असं हे त्याचं मधलं काढून टाकलेलं आहे. आणि कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरलेली आहे. कोबीतलं असं सर्व पाणी असं पिळून काढायचं आहे, म्हणजे आपले मंचुरियन हे एकदम असे कुरकुरीत होतात. आणि जर तुम्ही पाणी असं काढलं नाही किंवा पाणी जास्त राहिलं तर पीठ आपल्याला जास्त वापरावं लागतं आणि मग त्या असं चिवट टेस्ट येते आणि पीठ जास्त टाकल्यामुळं आपल्याला सगळा पिठाचाच फ्लेवर लागतो, पाहिजे ती टेस्ट आपल्याला घरी येत नाही. म्हणून गाड्यावरती जे बनवतात तेही अशाच पद्धतीने बनवले जातात. तर सर्व कोबीतलं पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. अगोदर आपण याला तुम्हाला मोजून दाखवते हे किती कप भरलेला आहे. हा अर्धा किलो कोबी होता मी घेतला ते. आता कपाने जर मोजून पाहिलं तर इथे तीन कप कोबी हा इथे भरतो, दोन कप आणि हा तिसरा कप, तीन कप कोबी आपला हा किसून इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण एक एक मसाले टाकून घेणार आहोत. इथे मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्या मी घातलेल्या आहेत. त्यातच आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, म्हणजे याने कलरही छान येतो आणि टेस्टही छान लागते. एक चमचा भरून मी इथे लाल तिखट वापरले. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ अंदाजेच घाला, कारण आपण सॉस वापरणार आहे, सोया सॉस, त्यामध्येही मीठ घातलेलं असतं. एक चमचा भरून इथे मी रेड चिली सॉस वापरला आहे आणि एक चमचा भरून मी इथे सोया सॉस वापरलेला आहे, डार्क सोया सॉस. याने टेस्ट ही अगदी सेम बाहेर मिळतो तशीच येते. बाहेरच्या यामध्ये कलर असतो, आपल्याला पाहिजे तर आपण कलर टाकू शकता किंवा नाही टाकला तरीही चालेल. इथे मी चिमूटभर खाण्याचा कलर टाकलेला आहे आणि अर्धा कप मी कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. कॉर्नफ्लोअर जर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता किंवा पोह्यांची पूड करूनही वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बाहेर जे चायनीज बनवलं जातं त्यामध्ये अजिनोमोटो आणि टेस्टिंग पावडरचा वापर केला जातो, तर ते शरीरासाठी हानिकारक आहे, आपण त्याचा वापर टाळायचा आहे.
म्हणून आपण घरच्या घरी आणि सेम तशीच टेस्ट येणार आहे असं आपण इथे बनवलेलं आहे. हे व्यवस्थित कॉर्नफ्लोअर मिक्स करून घेतलं की त्यामध्ये अर्धा कप मैदा घालायचा आहे. आपण पाणी पिळून काढल्यामुळे आपल्याला जास्त पिठाची आवश्यकता लागली नाही. जर तुम्ही भरपूर प्रमाणात पिठं वापरणार असाल तर ते मंचुरियनला अजिबात छान टेस्ट येत नाही आणि एकदम पिठाळ लागतात ते. त्यामुळे कोबी पिळून काढायचा आहे आणि मगच आपल्याला हे वापर करायचा आहे. आणि पीठ इथे रेडी झालेलं आहे. पीठ आपलं इथे तयार आहे आणि तेलही इथे कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि एकदम असं आपण भजीप्रमाणे असं सोडू शकतो. कढई जिथपर्यंत जेवढे मावतील तेवढे आपण हे मंचुरियन सोडून घ्यायचे आहेत. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊनही तुम्ही चेक करू शकता. आणि अजूनही तुम्ही मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता मीडियम हीटवर आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे. ते एक पाच ते सहा मिनिट लागतात आणि एकदम छान असे कुरकुरीत मंचुरियन तयार होतात एक पाच सहा मिनिटांनंतर. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवला आणि त्यावर तळले तर वरच कलर येईल आणि आतमध्ये पूर्ण कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम हीटवर आपल्याला पाच ते सहा मिनिट असे उलटपालट करून छान तळून घ्यायचे आहेत. आपली एक बॅच इथे तयार झालेली आहे, ती मी आता काढून घेणार आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी बॅच तयार करून घेणार आहोत. आणखी तुम्हाला कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा, त्या मी दाखवायला मला नक्कीच आवडेल. व्यवस्थित दुसरी बॅचही आपण कढईत जित जेवढे मावतील तेवढे मंचुरियन टाकून घ्यायचे आहेत आणि हे छान व्यवस्थित असे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत आणि काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व मंचुरियन इथे तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे तेल आणि काढून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व मंचुरियन मी इथे तयार करून घेतलेलं आहे. अर्धे आमचे बनवले आणि मुलींनी अर्धे खाल्लेले आहेत. पाहू शकता तुम्ही एकदम छान झालेले आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. एक अगदी बा बाहेर भेटतात गाडीवर त्याचप्रमाणे टेस्ट आहे आणि कुरकुरीतही असेच झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका की ही रेसिपी आपली कशी झालेली आहे. भेटूया परत पुन्हा एकदा अशाच नवनवीन रेसिपीसहित. धन्यवाद.